एकशे एक्केचाळीस खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार गटचे आंदोलन. भाजपच्या या गळचेपीला जनता येणाऱ्या निवडणुकीत उत्तर देईल, तुषार कामठे. पिंपरी चिंचवड शहरातील महाविकास आघाडी व घटक पक्षांच्या माध्यमातून लाखो लोकांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या एकशे एक्केचाळीस खासदारांच्या निलंबनाबाबत निषेध नोंदवण्यासाठी आज राष्ट्रवादी शरद पवार गटतर्फे आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पिंपरी इथे पार पडले. आंदोलनादरम्यान राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भाजप विरोधी घोषणाबाजी करत आगामी निवडणुकीत जनता भाजपला योग्य उत्तर देईल असे मत शहर अध्यक्ष यांनी व्यक्त केलंय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे भाजपच्या निषेधार्थ तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना काँग्रेस शहर अध्यक्ष तुषार कामठे म्हणाले की, संविधानाची पायमल्ली करून लोकशाही पद्धतीने निवडून आलेल्या एकशे बेचाळीस खासदारांचे निलंबन हे देश अराजकतेकडे नेण्याचं लक्षण आहे. विरोधी पक्षाच्या खासदारांचे भाजप सरकारने केलेले निलंबन हा एक लोकशाहीवरील अभूतपूर्व हल्ला असून ही एक प्रकारे लोकशाही तत्वाची हत्या आहे. तसेच लोकशाहीला स्मशान बनवण्याचं काम भाजपकडून सातत्याने होताना दिसत आहे. त्यामुळे लोकशाहीच्या या अपमानाच्या विरोधात व आगामी काळात आपल्याला संविधान अबाधित ठेवायचं असेल तर आता आपल्याला पहिल्यापेक्षा जास्त ताकदीने एकत्रितपणे भाजप सरकारला कडाडून विरोध करण्याशिवाय गत्यंतर नाही. अन्यथा हे आर एस एस प्रणित भाजप सरकार लोकशाहीचा मुर्दा पाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं शहर अध्यक्ष तुषार कामठे यांनी सांगितलंय.
असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, इंडिया आघाडीचे जे घटक खासदार आहेत त्यांचं निलंबन इथं केलेलं केलं गेलं आहे. आणि ते निलंबन करण्यामागचं कारण आपल्याला माहीत असेल, त्यांना अनेक विधेयक पास करायचे होते, त्याला आमचे इंडिया आघाडीचे खासदारांचा विरोध हा असणार होता व ते लोकांपाशी लोकांपाशी ते ओपन झालं असतं, भाजप गव्हर्नमेंट हे उघडं पडलं असतं. मनाची कारवाई केली व नाही ते विधेयक त्याच्यामध्ये पास केले, जे अति महत्त्वाचे विधेयक आपल्या देशासाठी, लोकशाहीसाठी, संविधानाच्या याच्यासाठी माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिले त्याच्यामध्ये लोकशाही हे किती महत्त्वाची आहे आणि संविधान किती महत्त्वाचं आहे हे सांगितलं गेलं आहे. त्या संविधानाला पाय पाय ते तोडवण्याचं काम या भाजपने केलेलं आहे. तर आम्ही इंडिया आघाडी म्हणूनच लढणार आहोत. इंडिया आघाडीचे उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आमच्यासोबत आहे, त्यांना निरोपी गेलेले आहेत, परंतु त्यांचं मुंबईमध्ये काम असल्याने ते इथं आज येऊ शकले नाही. पुढच्या आंदोलनामध्ये ते नक्की असतील.
खासदारांचं त्यांनी निलंबित केलंय.
हा, नक्कीच हे हुकुमशाही म्हणजे दोन हजार चौदापासूनच जर या सरकारचं आपण चरित्र पाहिलं तर या ठिकाणी संविधानाच्या नावानं जागर करायचा, परंतु संविधानाच्या विरोधामध्ये काम करायचं, लोकशाहीच्या नावानं जागर करायचा आणि लोकशाहीच्या विरोधामध्ये निर्णय घ्यायचे, अशा पद्धतीची प्रक्रिया मोदी शहा जेव्हापासून या ठिकाणी सत्तेवर आले आहेत, भारतीय जनता पक्षाचं सरकार त्यांना ते आवडत नाही. भारतीय जनता पक्षाचं सरकार असं म्हणणं त्यांना आवडत नाही आवडत नाही त्यांना ते मोदी सरकार म्हणावं असं वाटतं आणि तसं ते स्वतःही म्हणतात की मोदी सरकार असं स्वतःही म्हणतात. त्याच्यामुळं या मोदी सरकारने हुकुमशाहीच्या वाटचालीवर या ठिकाणी अगदी ठामपणे या ठिकाणी त्यांची वाटचाल सुरू आहे आणि या हुकुमशाहीचा निषेध करण्यासाठी म्हणून किंवा या हुकुमशाहीला विरोध करण्यासाठी म्हणून संसदेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये जे लोकशाहीवादी, संविधानवादी जे खासदार आहेत ते भूमिका मांडतात, सरकारच्या धोरणाच्या विरोधामध्ये बोलतात किंवा सरकार जे विधेयक पास करू इच्छित आहे ते जर जनतेच्या विरोधामध्ये असतील तर त्याच्या विरोधामध्ये बोलतात. त्याच्यामुळे जो धोका निर्माण होतोय त्या लोकशा त्या हुकुमशहांना, त्यामुळं त्यांनी निर्णय घेतला आणि होलसेलमध्ये एकशे शेहेचाळीस खासदारांचं निलंबन अगदी काल म्हणजे काल त्यांनी अधिवेशन संपवलं होतं तर त्या संपवण्याच्या तासामध्ये सुद्धा तीन खासदारांचं निलंबन त्यांनी केलं असेल तर आपण समजू शकतो की नरेंद्र मोदी आणि शहांना या ठिकाणी कशा पद्धतीचं सरकार आणायचं आहे, या ठिकाणच्या संविधानाला कशा पद्धतीनं या ठिकाणी पायदळी तुडवायचं आहे, हा हा संकेत आपल्याला दिसतोय.